श्रमिक सेनेचे कार्याध्यक्ष तथा ब्राह्मण महासंघाचे नाशिक शहराध्यक्ष भगवंत तथा बाळासाहेब पाठक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा खरबंदा पार्क, द्वारका या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला.
निरगुडे आदी मान्यवरांचे हार्दिक स्वागत.
मान्यवरांचे द्वारका फ्रेंड सर्कल शिवगोरक्ष ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत, हार्दिक स्वागत. आज सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपले सर्वांचे लाडके नेतृत्व सत्कार मूर्ती आदरणीय बाळासाहेब पाठक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा त्या संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक वर्षी साजरा होत असतो. आजही सकाळपासून शहरामध्ये
तसेच भगवंत बाळासाहेब पाठक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी असंख्य पुरुष, महिला तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. भगवंत बाळासाहेब पाठक मित्र परिवाराच्या उपस्थितीत वाढदिवसाचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला.
यावेळी माजी महापौर विनायक पांडे यांनी बाळासाहेब पाठक यांना शुभेच्छा दिल्या.
रावजी गीते, माजी स्थायी स्थायी समिती सभापती आदरणीय संजय बाळासाहेबांचा वाढदिवस आणि आपण इतक्या मोठ्या संख्येने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर श्रमिक सेनेच्या माध्यमातून काम करीत असताना त्याचबरोबर गोरगरीब जनतेची सेवा आणि कोणासाठी ताबडतोब धावून जाणार आहे असे बाळासाहेब या ठिकाणी निश्चितपणे सांगेन का सुनील भाऊच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना श्रमिक सेनेचा इतका मोठा नाशिक जिल्ह्यामध्ये पसारा वाढवलेला आहे. आणि आपण बघितलं की या श्रमिक सेना ह्या संघटनेमध्ये रिक्षा युनियन असो, टॅक्सी युनियन असो, हॉकर्स युनियन असो, टपरी युनियन असो, सेनेच्या माध्यमातून ते करीत असतात. आणि आपण एक बाळासाहेबांच्या चेहऱ्याकडे किंवा फोटोकडे बघितलं का एक राजबिंडा चेहरा आपल्या समोर दिसतो. आणि प्रशांत दिवे यांनी सांगितलं का भाऊ राजकारणात पुढे कशी वाटचाल कराल. मी प्रशांत दिवे प्रशांत दिवे गेले वाटतं, पण त्यांना निश्चितपणे सांगेन राजकारणात त्यांची वाटचाल करण्याची जबाबदारी हे सुनील बागुल हे घेतील. तेवढंच.
तसेच श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील बागुल यांनी देखील बाळ पाठक यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
चोरून आणला होता. पैसे पैसेच नसायचे हो तेव्हा यायला. आम्ही दोघं रिक्षा चालवायचो, बाळा आणि मी, आणि तेव्हा आम्ही हे काम केलं. मला खरं म्हणजे वाढदिवस करायचाच नव्हता. आमचे मान्य फडके साहेब, एकताताई खैरे, संदीप भाऊ जाधव, अशोक भाऊ वाडांगळे, वाढदिवस करायचं म्हणलं तर फार टेन्शन असतं. आणि मी नाही सांगितलं, काल प्रशांत भाऊ दिवे आले आणि अर्धाच मला सांगितलं का काल संध्याकाळची गोष्ट का आपल्याला वाढदिवस करायचा आहे. आणि हे प्रशांत भाऊने सगळं ठरवलं काय काय करायचं आणि कसं करायचं.
माझे बंधू संजीव भाऊ साबळे आणि हे नियोजन लागले. लहानपणापासून शिवसेनेत काम करताना आम्ही यांना बघायचो, विनोभाऊ असतील, सुनील भाऊ, वसंत भाऊ. शिवसेना म्हणजे आज खूप सोपी वाटते. याच विनायक भाऊ पांडेंनी रासुका खाली काहीच झाली असेल कोणाला माहीत नसेल. शिवसैनिक म्हणले का मारायचे, आणि मला वाटतं मला तर खूप मारलेलं आहे का हो, आणि यांच्या पण तडीपाऱ्या सगळ्यांच्या झालेल्या आहेत, कोणी असं राहिलेलं नाही तर म्हणजे एवढी स्वस्त शिवसेना नाहीये की आज जे म्हणता आम्ही धर्मासाठी बाळासाहेबांच्या विचारासाठी शिवसेना सोडली. तर सांगायचा मुद्दा असाच आहे की आम्ही प्रशांत भाऊ दुबे मगाशी बोलले का बाळासाहेबांना काय करायचं समजत नाही, नेमकं मला पण समजत नाही की मला काय करायचंय. तर सुनील भाऊंनी शिकवण दिलेली आहे की जो समोरील त्याचं काम करत चला. पण भाऊ आज तुम्ही तिघं सर्व साक्षीला आहे, विनू भाऊ, सुनील भाऊ आणि वसंत भाऊ. माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असेल हे कायम आम्ही तुमच्याबरोबर राहिलो. आजही लोक विकत घेऊन मुख्यमंत्री आल्यावर दोनशेच्या वरती कार्यकर्ते येत नाही. आमचा प्रत्येक कॅपिटल माणूस दोन हजार माणसं जमा करू शकतो. मला स्वतः नाही दिलं तरी चालेल, पण भाऊ तुम्ही तिघांनी जर माझ्या श्रमिक सेनेचे सक्षम असे पाच नगरसेवक नाही दिले तर आम्ही तुमच्या विरुद्ध पण बंडाची तरी ठेवतो. आता अहो कधीतरी भाऊंनी बनवलं होतं, सुनील भाऊ असताना जिल्हा प्रमुख आपला सतीश खैरनार रिक्षा चालक भाऊ नगरसेवक होता, दादाजी आयरे होते. तर आम्हाला कुठेतरी न्याय द्या. म्हणजे मला स्वतःला कधी पण जेव्हा ते मोठे होतील भाऊ काहीतरी हातात सत्ता आल्याशिवाय लोकांची कामं नाही करता येत ना. आम्हाला बाकडा लागला तर संजीव भाऊला सांगावं लागतं. संजीव
तर बाळासाहेब पाठक यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि आभार मानले.
साहेबांची बऱ्याच लोकांनी तारीफ केली आणि लोकांनी खरं खरं पण सांगितलं बाळासाहेबांनी कोणाकोणाची कामं केली. पहिल्यांदा प्रशांतनी सांगितलं आपल्याला, ऍक्सिडेंट झाला तर बाळासाहेबांना फोन केला, बाळासाहेब तात्पर तिथं हजर झाले आहे आणि बाळासाहेबांनी काम केलं. आमच्या विनू भाऊंनी सांगितलं का आम्हाला घोडा उचलायला बाळासाहेबांनी मदत केली. गो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. अशोक भाऊंनी सांगितलं औरंगाबादला गाडी पाहिजे होती, तात्पर गाडीची उपलब्धता झाली. याचा अर्थ असा आहे का पाठक तुम्हाला खरंच शाबासकी दिली पाहिजे. जेव्हा जेव्हा व्यासपीठावर जेव्हा मोठमोठे लोक येऊन सांगतात का बघ आता इथं उपस्थित असलेले प्रत्येक म्हणजे माझ्या मते बसलेल्या पाच लोकांना पाच आठ पाच आठ असं जरी भेटलो तर प्रत्येक जण सांगेल का माझं हे झालं ते झालं ते झालं.
आणि आम्ही घडवलेली टीमच तशी आहे. आमच्या टीममध्ये गुलाब भोये आहे, अजय बागुल आहे, बाळासाहेब पाठक आहे, राजू वाघेले आहे आणि मामा राजवाडे. तुम्ही बघितलं असेल याच्यामध्ये सगळ्यात भारी शिवजयंती कुठं होते, सगळ्यात जास्ती चांगला गणपती कुठं बसला जातो, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये या लोकांचं योगदान असतं. आणि जेवढ्या विंग आहे आमच्याकडे, मग ते हॉकर्सची विंग असेल तर हॉकर्समध्ये काम करणारे दहा पंधरा लोकांची टीम आहे, ते रात्रंदिवस काम करतात, अधिकाऱ्यांना भेटतात, कोणाची टपरी उचलून नेली असेल, दुकान उचलून नेलं असेल ते द्यायचा प्रयत्न करतात. रिक्षाचं काम असेल त्याची टीम वेगळी आहे, टॅक्सीची काम असेल त्याची टीम वेगळी आहे. आणि अशा ह्या सगळ्या वेगवेगळ्या टीम आपल्या आपल्या जागेवर काम करत असतात आणि यांना सगळ्यांना मार्गदर्शन करायचं काम बाळासाहेब पाठक करत असतात. बाळासाहेब पाठकांनी मला कालच सांगितलं होतं का भाऊ मला गाणगापूरला जायचंय. मी म्हटलं भाऊ एवढं सगळं सोडून गाणगापूरला कशाला जातो तू, इथंच गाणगापूर आहे, यांचंच दर्शन घेऊन टाकतो आता. आणि आध्यात्मिकच्या माध्यमातून बाळासाहेब पाठक जेवढ्याही देवस्थानावर मी जातो, सप्तशृंगी गडावर गेलं, बाळासाहेब मांडला मानणारा एक वर्ग तिथं सप्तशृंगीवर वेगळा आहे, गाणगापूरला गेलं तिथं त्याला मानणारा वेगळा आहे, कर्दळी वनामध्ये गेलं तिथं मानणारा वर्ग वेगळा आहे. या बाबाला कधीही फोन केला की बाबासाहेब काय करतोय, तर बाळासाहेब म्हणतो पूजा करतोय. म्हटलं तू माझाच भाऊ आहे, पण मी बारा वर्ष आटपून घ्यायचा प्रयत्न करतो, तरी पण माझ्यापेक्षा एक तास जास्ती घेतो, हा एकला आटपतो याचं. आणि आम्ही सगळेचे सगळे जेवढे लोक समाजसेवा करतो याचं कारण असं आहे, तुम्ही म्हणाल नुसते देवदेवच काय करतात, अरे बाबांनो तुमचं जे काम करायचं असतं त्याच्यासाठी will power लागते आणि ती पॉवर आम्ही तिकडून घेतो आणि तुम्हाला वाटतो.
याप्रसंगी उपस्थित मान्यवरांसह बाळासाहेब पाठक यांच्यावर प्रेम करणाऱ्या हितचिंतकांनी हार फुले गुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रमिक सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुनील बागुल, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी महापौर अशोक दिवे, श्रमिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अजय बागुल, महानगर प्रमुख मामा राजवाडे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, माजी नगरसेवक संजय साबळे, गुलाब भोये, शंभू बागुल, राजू वाघले, संपत डावखरे, बालम पटेल, अशोक आडांगळे, अमोल पाटील, संदीप जाधव, जय सूर्यवंशी, बाळासाहेब जमदाडे, कीर्ती निरगुडे तसेच श्रमिक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते व भगवंत बाळासाहेब पाठक मित्रपरिवार उपस्थित होता.
Maza Maharashtra news bureau, Nashik.